सो गाईज, आता आम्ही आलोय किंग चॉईस मध्ये कपडे घ्यायला मोठे पप्पासाठी आणि इथे सगळी अख्खी गँग आहे कपडे घ्यायसाठी. मी आता जस्ट क्लासवरून आली आहे. सो यांना मी जॉईन केलंय. काकी पण, काकी तुम्ही पण आत्ताच आले ना? काकी पण आत्ताच आल्यात. इथे बघा हे बसलेत, इथे मोठी मम्मी आहे आणि हे बघा इथे चालू आहे चॉईसिंग सगळी. हे प्रसिद्ध अंकल, तिथे ताई, पप्पा सगळे आहेत. म्हणजे सगळी फुल फॅमिली शॉपिंग करायसाठी आली आहे. सो एक एक चॉईस होत आहे, चांगले चांगले कपडे दिसत आहेत. सो let's see काय घेतोय काय नाही. इथे जेंट्स सेक्शन आहे, इथे लेडीज सेक्शन आहे आणि इथे ट्रेडिशनल वेअर आहे पुढे आणि इथे बिलिंग काउंटर आहे. पूर्ण मोठा शॉप आहे भाई, इथून पूर्ण एवढा तिथपर्यंत आहे तसं. कुठे ही बघा, ए चाल जरा तिथून, ए जरा तिथून चाल. <laughs> सो आता ड्रेस तर सिलेक्ट झालाय, आता शर्ट सिलेक्शन चालू आहे.
ह्याच्यात चॉईस करा कुठला तरी. काय उपयोग नाही, व्हाईट घेऊ नंतर.
सो आता शॉपिंग तर नाही झालेली आमची, झाली.
झाली लग्नाचे कपडे,
लग्नाचे कपडे घेतलेले आहेत गाईज. तर आता आम्ही चाललोय.
अगं मी कधीची बोलते अगं हळदीचं घेते. तुम्हाला ते लग्नातच दिसणार आहे कारण आता
हा, लग्नात हळदीत तुम्हाला सगळं काही दिसेल. सो आता रिव्हील तर नाही करणार आम्ही. So surprise for everyone, stay tune for vlog. So आता पप्पा चाललेले आहेत आणि इथे मोठे पप्पा हळू आहे, इथे सटकाल, हळू पाय ठेवा. सो असं हळू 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 हळू. हा, तर आता आम्ही असंच फिरत फिरत आम्ही आता थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या पण घेणार आहे. आणि हे बघा एवढा अख्खा मोठा घोळका आमच्या फॅमिलीचा. अरे रे रे रे. <laughs> तर इथे हे लोक सगळे चालतायत, मी आणि मोठे पप्पा चालतोय. सो आता बघू पुढे काय अजून काय घेतायत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. हाय बोला. खूप दिवसानंतर हे भेटलेले आहेत आणि शॉपिंग करायसाठी आलेत, म्हणून मी क्लासला गेलेले तरी मी आली आहे भेटायला यांना. सो ठीक आहे, बघा आता पुढे स्टे ट्यून. आणि हे लोक फुल मस्ती करत चाललेत पुढे बघा. गाईज, मला ही पर्स आवडलेली आहे आणि ताई इथे बघतीये सगळं ट्राय. आणि हे बघा इथे सगळ्यांची शॉपिंग. मम्मा हाय बोल. तिकडे काकी पण शॉपिंग करतीये, इथे सगळे शॉपिंग करते. हे बघा अंकल, प्रसन्न अंकल. तर इथे सगळ्यांचं मस्त चालू आहे शॉपिंग. येस, मस्त मस्त असं सामान आहे. हे क्लच आहेत ऑल ऍक्च्युली, पण हे छान क्लच आहेत. अँड this R lipsticks आणि हे इयरिंग्स आहेत पूर्ण.
<laughs>
तुमने करत वो तू
<laughs> इथे खूप सुंदर असे कलेक्शन आहे, सेटाफिल अँड ऑल. आणि ते परफ्यूम सेक्शन आहे, बेला विटा.
कुठे आहे ते पण लोकेशन सांग.
ऑफकोर्स आपला कामोठा, आपल्या कामोठ्यातच आहे. आता आम्ही आहोत गणपती मंदिरच्या थोडस पुढे आणि बघतोय स्ट्रीट शॉपिंग काय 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 नाहीये, काय नाही आवडतंय काय नाही. सो हा शूट पूर्वा घेते आणि बघू, let see काय घेतोय काय नाही. पण जेवढं काय घेऊ ना ते तुम्हाला आहे ना डायरेक्ट आम्ही जेव्हा गावाला जायची पॅकिंग करू तेव्हाच दिसेल. ओके,
आवाज जातोय का त्यांच्या पण?
जाईल. मी एवढं बोलते, ऑफकोर्स जायला पाहिजे. तर हा आहे साहिल दादा, हॅलो. आणि ह्या तिघी चालतायत जावा जावा. तर ह्या तिघी जावा जावा चालतायत. I will show you, wait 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 wait.
खूप दिवसांनी भेटल्यावर ह्या तिघी रस्त्यावर तिघीच गप्पा मारत मस्त चालत होत्या.
सो असं आहे, हे लोक चालतायत सगळे मागे मागे सगळे आहेत, ऑल फॅमिली आर. सो काय डोकं आहे डोकं. इथे घेतायत सगळे भाजी. बाई स्वस्त. कितीला आहे ही? काय पण घ्या 20 रुपये. काय पण एकदम ताजी ताजी दिसते. काय खूप काय आहे, लाल माठ आहे, पालक आहे, कोथिंबीरच कोथिंबीर आहे. आणि इथे कोथिंबीर आहे आणि इथे मेथी. कोथिंबीर बघा भाई, एवढी माझ्या हातात नाही बसत आहे एवढी कोथिंबीर आहे, मस्त फ्रेश. काकीने काय घेतलंय? कोथिंबीर. सगळे कोथिंबीरच घेणार.
वड्या खायला या उद्या.
वड्या खायला या. काकीने बोलवलंय वड्या खायला. नोट नोट, काकीने वड्या खायला बोलवलंय. सो आता इथे चालू आहे यांचं काहीतरी डिस्कशन. बाई ऑटोच नाही भेटत आहे आम्हाला, काय झालंय काय माहिती. ऑटोचा संप चालू आहे वाटतं.
फायनली आम्हाला ऑटो भेटली होती आणि आम्ही सर्व चाललो होतो काकीकडे.
आहोत.
चल चल चल.
हा चलतीये ना. सो आता जाऊया. कोणच नाही घरी.
नो, चाबी मेरे पास है.
ओ my God, चाबी इधर है. And here is doggy. आइए आपका इंतजार था, आइए कदम आपका इंतजार था. ए चल चल ये. अरे यांची भांडणं काय आहेत?
अरे ये जातील पाच जण, पाच जण ये.
बनू ये इथं. अगं ये.
तुला चालतच जायचंय. येस, पाचवा.
हा, नाही नाही नाही, पाचवा.
कुठे ठेवू? किचन मध्ये ठेवू?
सो काकीनी घेतलेली मेथी, ती मेथी नाही कोथिंबीर, ती किचनमध्ये ठेवूया. भाई किचनची लाईट एकदम प्रॉपर लाईट लावली आहे मी. सो इथे ठेवली आहे भाजी आपण किचनमध्ये. अँड हे सगळे इथे आता फॅनचं बटन हे बघा, हे लोक इथे पण यांचं चालू आहे. आणि हे बघा, हे स्वतःला बघतात आरशात कसा दिसतोय मी. <laughs> विंडो खोलूया आपण, विंडो थोडं सफोकेट होतंय, व्हेंटिलेशन आहे परफेक्ट. आणि काकीनी बघा इथे झाडं लावून ठेवले, दिसणार नाही बघा. काकीनी फुल गार्डन केलंय घरात, फुल गार्डन, फुल गार्डन. हे बघा वेगळ्या वेगळ्या टाईपची फुलं लावली आहेत, झाडं.
तर आता सर्व आले होते घरी आणि ते मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी होती, तर पप्पांनी गिफ्ट आणलेलं मम्मीसाठी, मोगऱ्याचा गजरा आणि गुलाबाचं फूल दिलेलं रोज मस्त. तर मम्मीला बोलत होतो आम्ही उठ उठ, पण ती काय उठत नव्हती. सो शेवटी ती उठली आणि पप्पांनी तिला गजरा घातला केसांमध्ये तिच्या आणि रोज दिलं.
होती म्हणून मी पडणार होती म्हणून यांची लिफ्ट खतरनाक आहे. सो आता आम्ही चाललोय थोडंसं पेटपूजा करायला. तर फटाफट पप्पा बोलले स्कूटीवर जाऊन या. तर आता आम्ही जातो मस्त डिसिल्वाच्या इथे जातो, कारण तिथे चांगलं भेटतं. सो let's go. सगळे वरती मस्त, तुम्ही एक क्लिप बघितलीच असेल. सो मम्मी पप्पांची आज ॲनिव्हर्सरी आहे म्हणून. हां, रस्ता सांगायला रस्ता नाही माहिती, मला माहिती. सो हळू
चलिए बस.
चलिये बस. येस,
इकडून घेऊ, इकडून बँक.
तो थंड वाटतंय ना गाईज, इतकं थंडी वाजतीये. आणि हे बघा, आणि वरतून नाही नाही सरळ सरळ एकदम लास्टचा. मला बिलकुल रस्ता माहित नाही यार. It's okay, पण आम्ही चाललोय आता. Let's see. पण थंडी खूप वाजतीये, खूप खूप बेकार थंडी. आता आम्हाला माहिती नाही गावी जाताना कसली थंडी वाजणार आहे कशी नाही. आधीच सगळं प्लॅनिंग चालू आहे आमचं, स्वेटर घ्यायचंय, हे ते काय काय घ्यायचंय काय नाही घ्यायचं. सो आम्ही आलो आता डिसिल्वाच्या इथे आणि आम्ही घेतोय भजीपाव, कारण ह्यांच्याकडे खूप फेमस म्हणजे खूप भारी टेस्टी भजीपाव वगैरे सगळं भेटतं. सो आम्ही मोस्ट ऑफ इथेच येतो अंकलकडे घ्यायला.
आणि खूप गरम गरम आहे, सगळं गरम आहे. सब गरम आहे ना अंकल? सगळं काही गरम आहे. समोसा, मंचुरियन, बडा भजी, पॅटीस, वडापाव आणि हे आहे कांदा भजी. आपण काय घेतलंय?
कांदा भजी प्लस
बडा भजी. येस. आम्ही आधी फोन केला, विचारलं काय डिमांड आहे, मग ते बोलले की बटाटा भजी आणि कांदा भजी. तर आता आम्ही घरी आलेलो. ताई चाय पिते, इथे बसले अंकल चाय पिते.
तर इथे आम्ही मस्त नाश्ता आणला होता, तो मी सर्वांना देत होती आणि खूप छान असा नाश्ता होता. तर मोठी मम्मी काहीतरी सांगत होती तिथे आणि आम्ही गप्पा मारत होतो सर्वजण, मी, ताई, मोठे पप्पा वगैरे. तर काकींनी वॉटरमेलन आणलं होतं, ते खूप स्वीट होतं. तर आम्ही खाल्लेलं आणि मम्मा इथे काहीतरी सांगत होती, तर काकी पण इथे उभ्या होत्या आणि सगळे गप्पा मारत होते, मस्त हसत होते सगळे. आणि नंतर अंकल घरी जायला निघालेले, कारण त्यांना लेट होत होता, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी लगेच जॉबला जायचं होतं. सो ते लवकर निघालेले. आणि नंतर मग आमची मस्ती चालू होती सगळ्यांची. आम्ही खूप म्हणजे दिवसानंतर भेटलेलो सर्वजण, तर गप्पा मारत होतो, हसत होतो सगळे. आणि गावी जायचं सगळं प्लॅनिंग चालू होतं की कसं जायचं, काय वगैरे, काय घ्यायचं आहे काय नाही. तर आणि नंतर उदय अंकल आले होते.
कसे आहेत अंकल? अरे हसताय, आला आला.
पण हे ठीक करा यार.
हे जरा जास्त झाले अंकल.
हा काकी.
तो अंकल पण आलेले आहेत आता घरी.
तर अंकल आल्यानंतर पण आमच्या गप्पा चालूच होत्या. आणि नंतर आम्ही हॉटेलला गेलो होतो, कारण खूप लेट झाला होता आम्हाला. तर अंकल बोलले जेवण कुठे बनवणार घरी जाऊन, तर आम्ही हॉटेलला गेलो. तर इथे अंकल मेन्यू डिसाईड करत होते आणि आम्ही नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही मागवलेलं, पण आम्हाला लेट झालेला, कारण 12 वाजायला फक्त 20 मिनटं होते, म्हणून आम्हाला व्हेजच खायला लागलं होतं, बाकीच्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं. सो नंतर आमची गप्पा चालू होत्या इथे पण की गावी जाताना काय करायचं काय नाही. आणि खूप मजा आली आजच्या दिवसात, कारण सगळे भेटलेले खूप दिवसानंतर आणि खूप गप्पा मारल्या आम्ही सर्वांनी. तर इथे आम्ही मस्त मागवलेलं बटर चिकन नॉनव्हेजमध्ये आणि रोटी मागवलेली आणि व्हेजमध्ये आम्ही पनीर हंडी मागवलेली जी त्या टेबलवर होती. सो ते पण चांगलं होतं जेवण. सो इथे तिघी बसलेल्या आणि तिथे हे तिघं बसलेले भाव भाव, आणि इथे जावा जावा बसलेल्या आणि इथे आम्ही भाऊ बहीण बसलेलो.
डन. आमचं जेवण झालेलं आहे, पोट भरलेलं आहे. कसं होतं?
जेवण लेट झालं पण जेवण छान होतं. जेवण खूप झालं.
हा, खूप झालंय.
थोडंसं असं वाटतं की कुठेतरी काहीतरी वेगळं खावं. आणि अजून
सगळ्यांनी खाल्लंय मस्त पोटभर. अजून आता डायरेक्ट आपण भेटणार आहे 19च्या रात्री.
हो, 19च्या रात्री.
येस, 19च्या रात्री बसमध्ये डायरेक्ट.
बसमध्ये.
आणि इथे सगळ्यांचं जेवण झालंय, प्लेट फिनिश्ड एव्हरीवन. ताई ओला बुक करते आता आणि आम्ही चाललोय आता घरी. उद्या मला कॉलेजला जायचंय. सो ब्लॉग कसा वाटला असेल नक्की सांगा.